इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
टाकळी रोडवर थरकाप उडवणारा प्रकार. उसाच्या शेतात सडलेल्या अवस्थेत अज्ञात महिलेचा मृतदेह, कुत्र्यांनी लचके तोडल्याने खळबळ. मिरज टाकळी रोडवरील उघड्या पुलाच्या शेजारी असलेल्या उसाच्या शेतात अज्ञात महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आल्याने संपूर्ण परिसरात भीती व खळबळ उडाली आहे. मृतदेहावर भटक्या कुत्र्यांनी लचके तोडल्याचे दृश्य अत्यंत धक्कादायक असून ही घटना पाहून ग्रामस्थ सुन्न झाले. टाकळी रोडवरील शेतकरी कुमार पाटील यांच्या उसाच्या शेतामध्ये हा मृतदेह आढळून आला. काही दिवसांपासून मृतदेह तेथे पडून असल्याचे प्राथमिक अंदाज असून त्यामुळे तो पूर्णतः सडलेल्या अवस्थेत असल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तातडीने पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी तसेच फॉरेन्सिक विभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसराची पाहणी करत पुरावे गोळा करण्यात आले असून मृतदेह पोस्टमार्टमसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सदर महिला नेमकी कोण आहे, ती या ठिकाणी कशी आली, तिचा मृत्यू नैसर्गिक आहे की घातपाताचा, याबाबत अनेक प्रश्न अनुत्तरित असून पोलीस सर्व शक्यतांचा तपास करत आहेत. महिलेची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू असून परिसरातील CCTV footage, हरवलेल्या महिलांच्या नोंदी तपासल्या जात आहेत. शेती परिसरात अशा प्रकारे मृतदेह आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून या प्रकरणाचा छडा लावण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले आहे. Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.